विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पञ्चमम्.
चैवात्र पंचमं
अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधम्. विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पञ्चमम्.
दैवं चैवात्र पंचमं अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधं विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पंचमम्.
अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधम्. विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पञ्चमम्.
संत सम्राट भगवान ज्ञानोबारायांच्या असीम अशा अनुकंपेने आपण यथाशक्ती यथामती या श्रीमद भगवद्गीतेतील अठराव्या अध्यायाचं, की ज्या अध्यायामध्ये संक्षेपाने पुन्हा गीता सांगितलेली आहे, अर्थात संपूर्ण वेदात वेदार्थाचं मार्मिक रहस्य प्रगट करणारा हा जो श्रीमद भगवद्गीता ग्रंथ, त्या ग्रंथाचंही तात्पर्य पुन्हा ह्या अठराव्या अध्यायामध्ये संक्षेपाने सांगितलेलं आहे. आणि त्याद्वारा आपल्या बुद्धीवर संपूर्ण वेदांताचं जे काही अभिप्राय आहे किंवा वेदांताचं जे उद्दिष्ट आहे की मानव मात्राच्या सुखासाठी जर त्याला वास्तव सुखाचा शोध घ्यायचा असेल आणि निश्चित घ्यायचा असेल आणि त्याला वेळ कमी असेल किंवा त्याच्या ठिकाणी शारीर बल, मनोबल, आत्मबल जरी कमी असतील, बुद्धिबल जरी कमी असेल, परंतु या ग्रंथाला, या अध्यायाला जर तो अनन्य शरणागत झाला, म्हणजे एकाग्र चित्ताने या अध्यायाच्या मार्मिक रहस्याचं ज्ञानोबारायांनी सांगितलेलं जे रहस्य, ते रहस्य जर त्यांनी आकलन केलं किंवा ते आपल्या अनुष्ठानात आणलं किंवा तशा प्रकाराने सांगितलेल्या तत्वज्ञान संबंधाने निश्चय केला किंवा तश त्या गीतेच्या अठराव्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे उपासना किंवा प्रेमपूर्विका अशा प्रकारचं भक्तीचं अनुष्ठान केलं किंवा निष्काम कर्माचं अनुष्ठान केलं, तर त्या जीवाला विशेष असे शास्त्राचे कष्ट न घेता, शास्त्राच्या स्वाध्यायाचे कष्ट न घेता देखील तो ह्या परमफलाला, मोक्षाला प्राप्त होऊ शकतो आणि तो जीवनमुक्त होऊ शकतो. अशा रीतीनं ह्या नऊ हजार वयापैकी अठराशे अठराशे वयामध्ये पुन्हा ज्ञानोबारायांनी एक दिव्य अशा प्रकारची अलौकिक चमत्कृती जणू काही करून ठेवलेली आहे. आणि त्या अध्यायाच्या चौदाव्या श्लोकाचं आपण चिंतन करत आहोत की अठराव्या अध्यायातला हा जो चौ चौदावा श्लोक आहे, त्या चौदाव्या श्लोकाच्या तीनशे तीनशे पन्नास ना तीनशे पन्नास ओवीपर्यंत आपण आलेलो आहे. तर यामध्ये तीनशे अठ्ठेचाळीस हा तीनशे पन्नास ओवीपर्यंत आपण आलेलो आहोत. त्यामध्ये भगवान परमात्मा भगवान संत सम्राट माऊलींनी आतापर्यंत सांगितलं, अधिष्ठानम तथा कर्ता करणंच पृथक विविधम विविधाश्च पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. पाच गोष्टी आहेत की आपल्या जीवनामध्ये जे क्रिया घडते किंवा कर्म घडतं तर त्या कर्माच्या पाठीमागं आत्मस्वरूपावरच कर्म घडतं, परंतु त्या आत्मस्वरूपाचा त्या कर्माशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. अशा प्रकारचं जे तत्त्वज्ञान आहे, जी भारतीय वैदिक सनातन परंपरा मानवी जीवनाच्या खऱ्या कल्याणासाठी त्याच्या बुद्धीमध्ये असणारा जो निश्चय आहे तो निश्चय कोणत्या स्वरूपाचा असला पाहिजे, तर त्याविषयी ज्ञानोबारायांनी जे सांगितलेलं आहे की बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. हे संपूर्ण गीतेचं सार आहे की या ठिकाणी बुद्धीचा निश्चय करावा की मी ब्रह्मरूप आत्मा आहे किंवा माझा आत्मा ब्रह्म आहे. थोडक्यात जीवनामध्ये काही करता आलं नाही तरी महावाक्याचा विचार त्या कोणताही मंदबुद्धीचा असो, मध्यम बुद्धीचा असो किंवा जो अत्यंत कुशाग्र बुद्धीचा असो, परंतु खरी बुद्धिमत्ता तीच आहे की जी बुद्धिमत्ता आपल्या जीवनामध्ये दुपारची भ्रांती निवृत्त करण्यासाठी केलेल्या गाढव कष्टापेक्षा आपल्या अंतकालची भ्रांती जेणेकरून निवृत्त होईल आणि आपल्याला हा जन्माभावरूप मोक्ष प्राप्त होईल, आपला शेवटचा जन्म ठरेल. म्हणजे यानंतर आता येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना एरधारे चिरापडे. जसा जसा अंतकाल जवळ येईल तसं तसं आपल्या जीवनमुक्तीकडं आपली जर वाटचाल चालली त्या दिशेने तर आपल्याला याची देही याची डोळा हा जीवनमुक्तीचा सोहळा किंवा आपले मरण पाहिले म्या डोळा झाला तो सोहळा अनुपम्य आनंदे दाटली तीही त्रिभुवने सर्वात्मकपणे भोग झाला. अशा प्रकारची स्थिती आपण या ठिकाणी कोणताही मानव मात्र तो ही भोगू शकतो. किंबहुना यासाठीच हा मनुष्य हे मनुष्य शरीर भगवंताने निर्माण केलेलं आहे. त्या दृष्टीनं भगवान संत सम्राट माऊली या श्लोकाचं चिंतन करीत असताना हा आशय आपल्या बुद्धीवर आरूढ करून देतात. पण त्याच्या अगोदर आपला हा निश्चय झाला पाहिजे की कर्म हे मिथ्या आहे. पण मिथ्या असणारं कर्मसुद्धा त्या हे सर्व तात्विकदृष्ट्या मिथ्या आहे, पण व्यवहारदृष्ट्या ते सत्यच आहे. तेव्हा जे अज्ञानी पुरुष असतात त्या अज्ञानी पुरुषांना ह्या व्यवहाराचं पालन केलं पाहिजे आणि ते पालन करत असताना त्यांना ह्या गोष्टी का केल्या पाहिजेत याचं उत्तर सांगतात की या ठिकाणी कर्म जे आहे मग ते कर्म घडतं कसं? आत्मा असंग निर्विकार आहे, प्रकृती जड आहे आणि त्या ठिकाणी कर्म तर होत आहे, तेव्हा या कर्माची कारणं कोणती? व्यावहारिक स्तरावर या कर्माची किंवा शास्त्र सुसंस्कृत अंतकरणासाठी हे चिंतन आहे, केवळ बुद्धिवादाने केलेले हे चिंतन नाही. तर त्या ठिकाणी शास्त्र सुसंस्कृत जीवाला त्या कर्म नेमकं कर्माची कारणं काय आहेत ते अगोदर कळावं. मग ती कारणं कशी आहेत आणि ती कारणं त्या कर्म हे कार्य आहे आणि त्याची कारणं आहेत, तेव्हा यांच्यामध्ये हा कार्यकारण भाव तरी सत्य आहे का? तर कार्यकारण भाव हा सुद्धा कल्पित आहे. पण कल्पित पदार्थ भासतो त्याला कारण कोण आहे? त्याला कारण असं आहे, कल्पित पदार्थ हा अधिष्ठानाशिवाय भासत नाही, अधिष्ठानावर भासतो, अधिष्ठाना एवढा भासतो आणि ज्या ठिकाणी भासतो त्या ठिकाणी त्याचा त्रैकालिक अत्यंत अभाव असतो. मग भासण्याचं मूळ कारण काय आहे? तर आत्मस्वरूपाचं अज्ञान. म्हणून त्या जे ज्याच्या अज्ञानाने भासतं ते त्याच्या ज्ञानाने निवृत्त होतं. म्हणून ही श्रुती माऊली आपल्या जीवाच्या अज्ञानाचं पहिल्यांदा नाश करण्यासाठी प्रवृत्त झालेली आहे. अज्ञान एकदा नष्ट झालं की या अज्ञानाचं कार्य जे आहे ते काही काल जरी दिसलं आपल्याला तरी ते दिसण्यापुरतं आहे, ते भ्रमात्मक आहे. आणि ज्या वेळेला आपला देह पडेल त्यावेळेला हा अविद्यालेश पूर्णपणे भस्मसात होईल, हे प्रारब्ध भोगून संपेल, क्रियमान कर्म त्याला लागलेलंच नाही. आणि त्याने ज्या क्षणी त्याला मी ब्रह्म आहे असा बोध झाला तेव्हा अनंत जन्मात असणाऱ्या पाप आणि पुण्याचे डोंगरच्या डोंगर भस्मसात होऊन जातात, संचित कर्म दग्ध होऊन जातं. अशा प्रकारची जी काही अपौरुषेय असणाऱ्या मातृ हृदयाने मातृसंमत उपदेश वेदाने केलेला आहे आणि गीता माऊलीने तोच आपल्याला सांगितलेला आहे. हे सांगत असताना व्यवहारामध्ये काय कर्म, पहिल्यांदा अधिष्ठान म्हणजे शरीर पाहिजे, कर्म घडण्यासाठी शरीर पाहिजे. नंतर दुसरी गोष्ट सांगितली अधिष्ठानम तथा कर्ता, ह्या कर्माचा कर्ता असला पाहिजे, कोणत्या तरी भोग्याच्या इच्छेने त्यांनी कर्म केला क-, केलं पाहिजे. आणि हे करण्यासाठी हे जे ईश्वर निर्मित असणारी जी सृष्टी आहे त्या सृष्टीमध्ये त्या जीवाने बिचमे चांदभाई म्हणून हे मी करीत आहे असा त्याला भ्रम असला पाहिजे. अर्थात त्याच्या ठिकाणी कर्तृत्वाचा अहंकार असला पाहिजे, अर्थात जीवदशेचा त्याने स्वीकार केला पाहिजे. म्हणून जीव हा त्या कर्माचा कर्ता आहे असं सांगितलं. म्हणजे कर्ता हे एक कारण आहे, जीव हे त्याचं कारण आहे. नंतर त्याच्यामध्ये ज्या इंद्रियादिकांच्या बुद्ध्यादिकांच्या चेष्टा होतात तर हे एक कारण आहे असं सांगितलं.
नंतर ते करण्यासाठी लागणारी इंद्रिय जी आहेत ती एक कारण आहेत आणि इंद्रियांच्या चेष्टा कारण आहेत. आणि हे सांगत असताना हे सर्व घडतं त्या केवळ जड इंद्रियांमध्ये घडत नाही, तर त्यासाठी त्याला वायूचं सहकार्य आहे असं सांगितलं. अर्थात वायूचं सहकार्य असलं तर वायूसुद्धा अज्ञान कार्यातच समाविष्ट आहे, परंतु यामध्ये ज्या स्थूल असणाऱ्या शरीरामध्ये असणारं जे सूक्ष्म शरीर आहे किंवा ते सूक्ष्म शरीर म्हणजे पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंच काय पंचप्राण, मन आणि बुद्धी ह्या सतरा तत्वाचं किंवा एकोणीस तत्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये अंतःकरण जे आहे ते सत्वगुणाचं कार्य असल्यामुळं त्या ठिकाणी त्या सच्चिदानंद असणाऱ्या परमात्म्या, व्यापक परमात्म्याचा प्रतिबिंब ग्रहण करण्याची शक्ती आहे. म्हणूनच या ठिकाणी बुद्धिस्थ चिदाभासाला जीव असं म्हणतात, असं त्या जीवाचं स्वरूप सांगितलेलं आहे किंवा असं त्या कर्त्याचं स्वरूप सांगितलेलं आहे. आणि ह्या क्रिया ज्या होतात ह्या सगळ्या क्रिया हा जीव करत असतो आणि ते जीव करत असताना त्याच्याजवळ सामुग्री कोणती आहे तर इंद्रिय ही सामुग्री आहे, त्याला करण असं म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर या पाचवं कारण जे आहे ते आहे इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता. त्या प्रत्येक इंद्रियाच्या उदाहरणार्थ हाताची इंद्र देवता काय सांगितलेली आहे, इंद्र अशी सांगितली, नेत्राची नेत्रेंद्रियाची देवता सूर्य सांगितलेली आहे, मनाची चंद्र सांगितले. आज अशा प्रत्येक काय कशाची वाणीची देवता अग्नी असे सांगितलेले आहे. त्याप्रमाणे काल कशाची देवता सांगितली, दिक चरणाची हा श्रोत्राची देवता दि हा दिशा ही श्रोत्राची देवता सांगितलेली आहे. अशा प्रकाराने ह्या देवतांचं जर आपल्याला सहकार्य असेल तरच या ठिकाणी हे कर्म घडू शकतं. आता त्यापैकी आपल्याला जे काही अधिष्ठात्री देवता किंवा त्याला इंद्रियांच्या अनुग्राहक देवता असं म्हणतात, तर त्या देवतांच्या विषयी आता आपल्याला सांगत आहेत. कर्म घडण्यासाठी हे एक फार महत्त्वाची गोष्ट असेल आहे. सगळे असले, जसं शरीर आहे, सगळे शरीर आपल्याला दिसतंय पण प्राण नसेल तर उपयोग नाही. तसं शरीर आहे, त्या ठिकाणी चेष्टा करणारी इंद्रिय आहेत, तसंच त्या ठिकाणी स सर्व हा मेळावा असला तरीसुद्धा जर त्याच्यामध्ये जर चैतन्य नसेल तर तसा त्या प्राण नसतील तर त्या शरीराचा उपयोग नाही. त्याप्रमाणे इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवतेंचा अनुग्रह नसेल तर ती कोणतीही क्रिया इंद्रिय ही आपापल्या विषयांचं ग्रहण करू शकत नाही किंवा आपापली कर्मेंद्रिय आपली क्रिया करू शकत नाही. अर्थात ह्या सर्वांचं मूळ कारण काय आहे, यांचं सर्व कारणांचं कारण, ही सगळी कारणं झाली, पण ह्या कारणांचं मूळ कारण आहे आत्मा.
कारण का आत्मा नसेल तर हे कोणताही व्यवहार घडणार नाही. म्हणजे आत्मा हा कारणांचं कारण आहे किंवा स कार्य कारणाधिपहा असं म्हटलेले आहे. सर्व कार्य आणि कारणाचा स्वामी असेल तर तो परमात्मा आहे. याच्यातून अनेक भाव ते सांगतात की जर सर्वांचा नियामक परमात्मा असेल तर जीवाने काय करावं, परमात्म्याला शरण जावं. मनवनी शरण जावे सर्व भावे देवाशी. किंवा बौद्धिक स्तरावर तो विचार करत असेल तर ह्या संपूर्ण ईश्वराचाही कारणाचा शोध घ्यावा आणि त्यामध्ये त्याने हे संपूर्ण कर्म हे ब्रह्माचं विवर्त आहे असं जाणावं आणि ब्रह्म त्याचं विवर्तोपादान कारण आहे असं जाणावं. त्याच्यातही विचारामध्ये जर त्याला या ठिकाणी असंग निर्विकार ब्रह्माचा बोध होत नसेल तर त्याच्यासाठी या प त्याच ब्रह्माला माया उपाधीची कल्पना करून जो सर्वज्ञ ईश्वराची संकल्पना श्रुतीमातेने सांगितलेली आहे त्या ईश्वराची शरणागती करावी असं पण सांगितलेलं आहे. आणि जे केवळ भौतिक विचार करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी सांख्यांची प्रकृती जी आहे ती प्रकृती त्या ह्या सर्व कर्माचे काय आहे, उपादान कारण आहे. नंतर परमात्मा हा अभिन्न निमित्तोपादान कारण आहे आणि ब्रह्म हे ह्या सर्व कर्माचं विवर्तोपादान कारण आहे. अशा प्रकारचा विचार जर जीवाने केला तर तो हळूहळू जसं एखाद्या दोला दोराला धरून आपण एखाद्या उंच कड्यावर जाऊन त्याच्या शिखरावर आरूढ होऊ शकतो, तसं हळूहळू कार्याचा जो काही सूत्र आहे ते आपण धरून कारणाकडं आणि नंतर कारणाच्या कारणाकडं अर्थात अधिष्ठानाकडं आपल्याला जाता येतं. आणि ह्यासाठी हा सगळा विस्तार सांगितला. त्याच्यामध्ये व्यवहार्य स्तरावर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या व्यवहार्य स्तरावर सर्व काही कर्म जे आहे हे पर आपण म्हणतो ना, यद्यत कर्म करोमि तत्तदखिलम शंभो तवाराधनम. आपण जे कर्म करतो ते परमात्म्याची काय आहे, उपासना आहे. यासाठी आपण केलेलं कर्म हे ईश्वराला समर्पण करायचं. थोडक्यात काय आहे की तत्वज्ञ पुरुष जो आहे, तत्वज्ञ पुरुष हे कर्म आभासिक आहे असं मानत असतो. नंतर जो उपासक आहे तो हे कर्म ही ईश्वराची पूजा आहे असं मानत जातो. आणि जो या ठिकाणी सांख्य जे काय आहे तर ते सांख्य या ठिकाणी प्रकृती ही जगाचं उपादान कारण मानते, त्यामुळं हा प्रकृतीचा परिणाम आहे असं हे सांख्य दर्शन मानतं. आणि बाकीचे जे लोक आहेत ते ह्या जेव्हा कर्ममय सृष्टीचा विचार करतात तेव्हा त्यांच्या दृष्टीनं अनेक अनेक विचार आहे. ही सृष्टी स्वाभाविक आहे किंवा हे कर्म स्वाभाविक होतं. का आठव्या अध्यायामध्ये सृष्टी उत्पत्ती यालाच काय म्हटलेलं आहे, कर्म असं म्हटलंय, बरोबर आहे ना? सृष्टी उत्पत्तीलाच कर्म असं म्हटलेलं आहे. आणि त्या प्रकाराने हे जे कर्म होतं, कोणी म्हणतात की जीवा जीवाचं जीवाच्या द्वारा हे कर्म होतं, म्हणजे जणू काही जीव स्वतः करता करण्यास कर्म करण्यास स्वतंत्र आहे, फलभोगात स्वतंत्र नाही. पण ही सगळी सृष्टी हे कर्मापासून उत्पन्न झाली असं मानतात, काही स्वाभाविक झालं असं मानतात, काही ईश्वराने झालं असं म्हणतात, काही नियतीनं केलं असं म्हणतात, काही प्रकृतीचा परिणाम आहे असं म्हणतात. अशा प्रकारच्या अनेक विचारधारा या ठिकाणी ते परमाणूपासून झालं असंही म्हणतात की स्वभावम ईश्वरम कालम यदृच्छा नियतीम तथा परिणामंच मन्यन्ते प्रकृतीम पृथुदर्शिनः असं सांगतात. काही नैयायिक जे आहेत ती ही सृष्टी परमाणूपासून झाली असं मानतात, त्यांना परमाणुवादी असं म्हणतात. अशा अनेक विचारधारा आहेत. परंतु ह्या विचारधारा इतक्या समोर आल्या तर आपली बुद्धी गोंधळून जाईल, आपल्याला कशाचाच निर्णय होणार नाही. तो निर्णय भगवान स्वतःहून या अध्यायामध्ये आपल्याला सांगत आहेत की कर्म हे आभासिक आहे, ते कर्म केल्यानंतर परमपुरुषार्थ हा कर्माने कधीही प्राप्त होत नाही. न कर्मणा न प्रजया. या ठिकाणी तुम्ही कर्माने कधीही मोक्ष प्राप्त करून घेणार नाही, पण कर्माची उपयोगिता मात्र एक आहे की चित्तस्य शुद्धये कर्म, ते कर्माने अंतःकरणाची शुद्धी होते आणि क्रमाक्रमाने त्या ठिकाणी त्याच कर्माचं पर्यवसान तुम्हाला नैष्कर्म्य दशेत क करता येतं. पण त्याची एक युक्ती आहे, त्याची एक सरणी किंवा प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया एवढा सातशे श्लोकाचा हा ग्रंथ आहे किंवा नऊ हजार ओव्यांचा ग्रंथ आहे, पण याच्यातून ही प्रक्रिया पूर्णपणे सांग परिपूर्ण सर्वांगासहित आणि निश्चित फलपर्यवसायी अशा प्रकारची सांगितलेली आहे. म्हणूनच म्हणतात की जाणती असावा गीताची एकी सेवा, काय करायला अघवा शास्त्री एरी. सर्व शास्त्रांचं मंथन करून भगवंतांनी या ठिकाणी हे गीतेचं अवतरण किंवा अभिव्यक्ती मानव मात्रांसाठी करून ठेवलेली आहे. तर त्याच्यामधला हा विचार चालू आहे की <clears throat> या ठिकाणी सांगतात की इंद्रिय प्रौढी मंडळा शृंगार एकची निर्मळा, जै अधिष्ठात्री एका मेळा दैवतांचा जो. <clears throat> इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवतांचा जो काही समुदाय आहे तो समुदाय म्हणजे जणू काही इंद्रिय मंडळाचा हा एक शुद्ध अलंकार आहे. म्हणून चक्षुरादिकी दाहे इंद्रियापाठी स्वानुग्रहे सूर्यादिका का आहे सूर्यांचे स्वरांचे वृंद.
म्हणून सांगतात की ही जी चक्षुरादिकी दाहे म्हणजे वाक, पाणी, पात, पायू, उपस्थ किंवा श्रोत्र, त्वक, रसना, घ्राण ही जी इंद्रिय आहेत ही दहा पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय, त्या इंद्रियापाठी त्या इंद्रियांच्या पाठोपाठ स्वानु सूर्यादिका स्वानुग्रहे सूर्य स्वरांचे वृंद आहे. म्हणजे या ठिकाणी ही जी इंद्रिय आहेत यांच्यावर अनुग्रह करणाऱ्या अशा सूर्याधिक ज्या देवता, त्या सुर सुर म्हणजे देवता, त्यांचे वृंद म्हणजे त्यांचे समुदाय याच्या पाठीमागं आहेत. म्हणजे नेत्रादी इंद्रियांना सूर्याधिक अधिष्ठात्री देवतांचं साह्य आहे, म्हणून त्या ठिकाणी ती इंद्रिय आपापल्या विषयाचं ग्रहण किंवा त्याग करू शकतात. हे सगळं सामर्थ्य त्यांना कोणापासून आलं? हे सर्व सामर्थ्य त्यांना आपापल्या इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवतापासून आलं. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला देवता ज्या सांगितलेल्या आहेत त्या देवता कोणी मंत्ररूप देवता आहे म्हणतात, कोणी विग्रहवान देवता आहे, ब्रह्मसूत्रात याचा विचार आलेला आहे. परंतु देवता ज्या आहेत त्या अनेक विध असणाऱ्या देवता आणि त्या देवता त्या त्या इंद्रियाच्या द्वारा त्याला सहाय्य करतात, म्हणून ते त्या इंद्रिय यथा योग्य रीतीनं एखाद्या विषयाचा त्याग किंवा ग्रहण किंवा त्याचं ज्ञान करून घेऊ शकतो. म्हणजे त्याच्यामुळंच इंद्रियांच्या ठिकाणी ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती ह्या कार्यकारी व्हायच्या असेल तर त्याच्या पाठीमागं जसं आपण सांगितलं प्राणाचं साह्य राहतं, परंतु या ठिकाणी खरं साह्य हे सगळे जरी असले, पाठीमागं त्यांनी सांगितलं होतं की या वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शो जैसा का वसंती बरवा आरामू, आरामी प्रिया संगमू, संगमी आगमू उपचारांचा. याप्रमाणे ह्या एकाला एक जो साह्य जर नसतील तर या ठिकाणी ही क्रिया होत नाही. पण त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं क काय आहे तर त्या त्या इन अनुग्राहक इंद्रियांचं साह्य आहे. म्हणजे आपल्या वेदामध्ये अनेक देवता ज्या आहेत त्या त्या सांगितलेल्या आहेत, त्या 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 इंद्रिय त्या त्या इंद्रियांच्या सहाय्यक देवता ह्या वेगवेगळ्या आहेत असं सांगितलेलं आहे. आणि ह्या देवतांचाही नियामक, मग तुम्ही म्हणणार की हिंदू धर्मामध्ये अनेक देवता सांगितल्या, अनेक देवता नाही, ह्या प्रथम आपल्या जीवाच्या व्यवहाराची सिद्धी करताना अनेक देवता सांगितल्या असल्या तरीसुद्धा अध्यात्माच्या प्रांतामध्ये एकेश्वरवाद सांगितलेला आहे. म्हणून आपल्याकडं आपल्या संप्रदायामध्ये तर अगदी स्पष्टपणे शेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी आ सर्व सकळ देवांचा देव बळिया माझा पंढरी राव, अशा प्रकाराने सांगितले. एकेश्वरवाद सांगितलेला आहे, म्हणजे एकच ईश्वर आहे आणि तो ह्या सर्व देवतांचाही तो अनुग्राहक आहे असं सांगितलेलं आहे. पण अगोदर व्यवहारी जीवनामध्ये हे तत्व बरेच लोक सकाम कर्म करतात आणि म्हणून त्या त्या देवतांची उपासना केली असताना त्यांच्या त्या त्या कामना पूर्ण होतात आणि त्या देवतांच्या ठिकाणी शक्ती देणारा सुद्धा कोण आहे? परमात्माच आहे. पण परमात्म्याची एका अंगाने ती उपासना करतात, म्हणून या ठिकाणी ह्या अनुग्राहक देवता वेगवेगळ्या पण सांगितलेल्या आहेत. पण जर तुम्ही त्या सर्वेश्वर परमात्म्याला शरणागत झाले तर ह्या सगळ्या इंद्रियांच्या देवता ह्या आपोआपच त्याच्यावर अनुग्रह करत असतात असं उपासनेच्या प्रांतामध्ये सांगितलेलं आहे. शास्त्रार्थाच्या रीतीनं जर तुम्हाला ह्या अनेक देवतांची उपासनेऐवजी एकाच ईश्वराची जर तुम्ही अनन्य भावाने उपासना केली तर सगळ्या ह्या आधी सगळ्या देवता त्या ठिकाणी अनुग्रह करतात अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून असं सांगितलं की <clears throat> म्हणून दे चक्षुरादिकी दाहे इंद्रियापाठी स्वानुग्रहे सूर्यादिका का आहे सुरांचे वृंद. चक्षुरादी जी दहा इंद्रिय आहेत यांच्या पाठीमागं स्वानुग्रहे देवा सूर्यादिका सुराचे वृंद, आपली त्याच्यावर आपला स्वतःचा अनुग्रह करणाऱ्या अशा देवतांचा समुदाय आहे. तै देव वृंद बरवे कर्मकारण पाचवे अर्जुना येथ जाणावे देव म्हणे. तै हा आपल्या विचारसागरामध्ये प्रत्येक कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ह्या चौदाही जणांच्या, आपलं चौदा असतं ना, ह्या चौदाही इन इंद्रियांच्या आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकाराच्या प्रत्येकी अनुग्राहक देवता किंवा अधिष्ठात्री देवता म्हणून सांगितलेले आहेत. आणि ते देववृंद बरवे कर्मकारण पाचवे, कर्माचं पाचवे कर्मकारण, पाचवं कर्माचं कारण कोण असेल ते बरवे देववृंद, ते श्रेष्ठ असणारे देववृंद म्हणजे त्या देवतांचे, देवतांचे म्हणजे इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवतांचे समूह आहेत असं तू जाणावं, असं तू जाणून घे. एवं माने तुझी आयनी तैशी कर्मजातांची हे खानी पंचविध आकरणी निरूपिली. एवं अशा प्रकारे तुझ्या अन आयनी माने, तुझी आयनी म्हणजे तुझी जी बुद्धी आहे त्या बुद्धीला माने, जेणेकरून मान्य होईल अशा रीतीनं कर्मजाताची हे खाणी, कर्मांची जणू काही खाणच असणारी हे पंचविध पाच प्रकारची जी काही कर्म करण्यासाठी लागणारी कारणं, ही पंचविध पाच प्रकारची कर्म करण्याची साधनं ती निरूपिली, ती मी तुला निरूपण केलेली आहेत. म्हणजे कर्माची पाच कारणं कोणती हे तुला मी आत्तापर्यंत सांगितलेलं आहे. ते आकरणी आणि ते तू चांगल्या प्रकाराने तू जेणेकरून ऐकशील किंवा तू ऐकावीत म्हणून मी तुला ही पाच कारणं सांगितली. आता हिची खाणी वाढे मग कर्माची सृष्टी घडे, जीही ते हेतूही उघडे दाऊ पाचे. आता त्यांनी सांगितलं ही कर्माची असणारी जी तुला कारणं मी आतापर्यंत सांगितली, परंतु हे काही काही उपाद कारणाचे दोन प्रकार आहे, एक उपादान कारण आहे आणि एक निमित्त कारण आहे. तर आता तुम्हाला आम्ही उपादान कारण रूपाने ही सृष्टी सांगितली. आता म्हणता आता हीची खाणी वाढे, आता हीची खाणी म्हणजे ह्या कर्माच्या कारणांची खाण ती अधिक वाढेल, वृद्धिंगततेला प्राप्त होईल आणि मग कर्माची सृष्टी घडे. आणि ही पाच कारणं जशी वाढतील तशी कर्माची सृष्टीसुद्धा काय करेल, वाढत राहील. म्हणजे कर्म ही पाच कारणं असले की कर्म होत राहतात, कारण कर्माची ही मूळ काय आहेत, पाच कारणं आहेत. ती ही जी ही हे हेतू ही जी ही ही कर्माची सृष्टी घडे, ज्यामुळं ह्या कर्माची खाण जी आहे ती खाणी वाढे, ती वाढते आणि मग कर्माची सृष्टी घडे आणि मग त्या कर्माच्या उत्पत्ती सृष्टी म्हणजे सर्जन ते घडतं. तर हे उघडे हेतू, हे हेतू आणि त्याच्या असणारे हेतू म्हणजे कारणं. आता कर्माची तर पाच कारणं सांगितली आणि पुन्हा ही कर्माची सृष्टी कशी वाढते जाते ही कारणं तुला सांगतो म्हणतात. पुन्हा कारणाची कोणती कारणं सांगणार आहे, तर आत्तापर्यंत सांगितलेल्या कारणापेक्षा वेगळी त्याची असणारी जी निमित्त कारणं आहेत ती निमित्त कारणं तुम्हाला तुम्हाला आम्ही सांगतो. हेतूही उघडे दाऊ पाचे. आता ती कसे वाढत जातो कर्माची सृष्टी, कर्माची सृष्टी वाढण्याचं निमित्त कारण कोणती हे आता सांगणार आहेत आणि ते पुढच्या श्लोकात सांगतात. शरीर वांग मनोभिर्यत
कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पंचैते तस्य हेतवः. शरीरवाङ्मनोभिर्यत् कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पंचैते तस्य हेतवः. शरीरवाङ्मनोभिर्यत् कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पंचैते तस्य हेतवः.
पुंडलीक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
काय झालं? ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञान ज्ञानदेव तुकाराम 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 तुका पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.